विजापूर रोड भागातील सिद्धेश्वर नगर इथं श्री शिवगणेश मंदिरात मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना सोहळा भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला.
विजापूर रोड भागातील माशाळ नगर येथील सिद्धेश्वर नगरात श्री शिवगणेश मंदिरात मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा श्री वीरनाथ मल्लीनाथ महाराज संस्थान औस्याचे हरिभक्तपरायण ज्ञानराज गुरुबाबा महाराज औसेकर यांच्या हस्ते मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. अनिरुद्ध अरुण होमकर आणि परिवारानं सोलापूर शहरात एकवीस शिवगणेश मंदिर निर्माण करण्याचा संकल्प हाती घेतला असून या संकल्पनेअंतर्गत दुसरं मंदिर पूर्णत्वास आलं. सिद्धेश्वर नगरातील सर्व भाविकांनी पाषाण मूर्ती तयार करून घेतल्या आणि शुभमुहूर्तावर प्रतिष्ठित केल्या. या निर्माण कार्यात नगरातील रवी पाटील, राजीव केगावकर, राजेश केगावकर, प्रवीण पतंगे, श्रीकांत पतंगे, प्रदीप पतंगे, सूर्यकांत पतंगे आदींनी परिश्रम घेतले. मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेचे सर्व विधी वेदमूर्ती पंकज सूरज कुलकर्णी गुरुजी यांच्या हस्ते करण्यात आले. नगर प्रदक्षिणा, सुहासिनीद्वारा मंगल कलश परिक्रमा, त्यानंतर होमकर पतीपत्नी मुख्य यजमानांद्वारे पुण्याहवाचन यासह अनेक धार्मिक विधी नगरातील सर्व यजमानांद्वारे सपत्नीक करण्यात आले. शेवटी होम हवन विधी पार पडला. या प्रसंगी हरिभक्तपरायण ज्ञानराज गुरुबाबा महाराज औसेकर यांनी मार्गदर्शन केलं.
प्राणप्रतिष्ठा म्हणजे काय? त्या मूर्तीमध्ये आपण भगवंताचं अंश येऊन तिथे त्या मूर्तीमध्ये तिथे जीवन, तिथे मूर्तीला जिवंत करण्याचं कार्य म्हणजे प्राणप्रतिष्ठेचं कार्य तिथे सांगितलेलं आहे. म्हणून पैसा इथे सगळ्यांकडे आहे, पण सर्वजण इथे मंदिर बांधू शकतात का? एकच आपला उद्देश इथं आपल्याला असं लक्षात घ्यायचंय की आशीर्वादाच्या व्यतिरिक्त हे कार्य तिथे होऊ शकत नाही. कोणाचाही आशीर्वाद असू दे, गुरूंचा आशीर्वाद असू दे, आईवडिलांचा आशीर्वाद असू दे, ब्राह्मणांचा आशीर्वाद असू दे, संतांचा आशीर्वाद असू दे, कोणाचाही तिथे आशीर्वाद, पण तिथे आशीर्वाद लागतो.
सामूहिकरित्या विष्णू सहस्त्रनाम पठण, महाआरती आणि महाप्रसादाचा लाभ भाविक भक्तांनी घेतला.